नमस्कार मंडळी, हा vlog आम्ही एक तारखेला शूट केला होता, पण आज शंभूराजेंचा राज्याभिषेक सोहळा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी साली पार पडला. शंभूराजेंच्या राज्याभिषेक मुहूर्तावर
मी हा व्हिडिओ अपलोड करतेय.
नवीन वर्षाची सुरुवात छत्रपतींच्या आशीर्वादाने व्हावी म्हणून आम्ही निघालो होतो आज पुरंदर किल्ल्यावर. एका ठिकाणी गरमागरम तंदूर चहा घेऊन
पुन्हा निघालो पुरंदरच्या दिशेने.
पोहोचल्यावर एक फोटो घेऊन आम्ही गडावर प्रवेश केला. हा किल्ला आपल्या भारतीय सैन्याच्या ताब्यात आहे. कदाचित म्हणूनच हा किल्ला खूप स्वच्छ जतन करण्यात आला असावा. प्रवेश केल्यावर किल्ले पुरंदर नावाची खूप छान जागा आम्हाला दिसली. गड पाहता पाहता मग आम्ही पोहोचलो गडावरील असणाऱ्या शिवमंदिरात. मंदिर छोटे असू वा भव्य दिव्य मोठे असू, पण मंदिरात गेल्यावर मनाला प्रसन्नताच मिळते. दर्शन घेत असताना आमच्या गण्याचं लक्ष गेलं की दिवा शांत झालाय. मग पहिलं त्याने ती पंती पेटवली. पुन्हा निघालो गड पाहण्यास. चालता चालता किल्लेदार वीर मुरार बाजी देशपांडे यांचा पुतळा दिसला. त्यांचा व्हिडिओ काढावा म्हणलं आणि ह्या दोघी अशा मध्ये आल्या. त्यानंतर हे निसर्गाचे सौंदर्य पाहून काही क्षण मन इथेच रमले. पण रमलेल्या मनाला म्हणलं, बाबा रे, अजून संपूर्ण गडाचे दर्शन बाकी आहे.
साध होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दऱ्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
पुढे फिरता फिरता आम्ही पोहोचलो छत्रपती संभाजीराजे उद्यानात. उद्यान पाहून झाल्यावर आम्ही वळालो सभागृहामध्ये. सभागृहाच्या बाहेर शंभूराजेंचा मोठा पुतळा आहे. पुतळ्याला नमस्कार करून आम्ही गेलो सभागृहामध्ये. सभाद्वारावर ढाल, तलवार, भाले अशा शस्त्रांची सजावट केली आहे. त्याचबरोबर आपल्या देशातील सर्व किल्ल्यांच्या नावांसहित त्यांचे फोटो, मावळ्यांच्या फोटोसहित महत्त्वाच्या कामगिरीची देखील माहिती दिली आहे. तसेच लक्ष वेधणारी ही तलवार मराठ्यांच्या शौर्याची ओळख आहे. तलवार ही स्त्रीलिंगी आहे आणि एका स्त्रीप्रमाणेच ती कणखर आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला तलवारींचे सर्व अवयवांची नावे दिसतात. पाठ आहे, नाक आहे, नेत्र आहे, असे सर्व अवयव आहे. सिंहासनाधीश्वर शंभूराजेंना त्रिवार मानाचा मुजरा करून राज्याभिषेक सोहळ्याचे चित्र डोळ्यात साठवले. त्यानंतर इथे मोबाईल जमा करून गड चढण्यास सुरुवात केली. गड फिरताना अनेक ठिकाणे पाहायला मिळाली. महादेव मंदिर, दत्त मंदिर, शंभूराजे उद्यान. प्रत्येक जागा शांत आणि भारावलेली. मंडळी, इतिहास पुस्तकात नाही, तो गडकिल्ल्यांवर चालताना जाणवतो. त्या काळी महाराज आणि रयतेने काय आणि किती सोसले असावे हा विचार आपसुकच मनात येतो. गड चढून पुन्हा उतरल्यावर खूपच दमायला झालं होतं आणि तेव्हा ही साधी काकडी देखील मनाला आणि शरीराला थंडगार विसावा देऊन गेली.
तिखट मिठाच्या चटपटीत काकडीने गडावरचे कायमचे रहिवासीही आकर्षित झाले. त्यानंतर ह्या सुंदर दिवसाच्या काही आठवणी कॅमेऱ्यात टिपल्या. माणसाने फुलांप्रमाणे असावं. जो कुणी आपल्याकडे पाहिल त्याला बघताच क्षणी प्रसन्न वाटलं पाहिजे. गडावरून निघताना ह्या बहीण भावंडांची मस्करी सुरू झाली. खरं तर आम्हाला नारायणपूरला देखील जायचे होते, पण पुण्यातल्या ट्रॅफिकमुळे ते काही शक्य झालं नाही. आणि मग वाटेत असणाऱ्या वीर म्हस्कोबाच्या मंदिरात आम्ही गेलो. मंदिर मोठे असून त्यावर सुंदर रंगाने नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. मंदिराचे बांधकाम अजून सुरू आहे. प्रत्येक जागेची आठवण म्हणून इथेही एक फोटो काढला आणि आम्ही निघालो. कधीतरी अवेळी झालेल्या जेवणाची गंमतही वेगळीच असते. फक्त त्या दिवशी ह्या ट्रॅफिकने खूप वैताग दिला. म्हणून घरी आल्यावर गरमागरम आल्याचा चहा घेऊन मी फ्रेश झाले आणि अशा पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट छान पार पडला.
धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.